DNA news Nashik, शोध सत्याचा.
मनपातील नोकर भरती लाल फितीत अडकली. सिंहस्थ तोंडावर, प्रशासन आउटसोर्सिंगवरच. 25 वर्ष प्रलंबित भरतीला मुहूर्त नाही. शहर वाढलं पण मनुष्यबळ नाही. 2000 पेक्षा अधिक पदं अजूनही रिक्त. आगामी महापालिका निवडणुका आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गेल्या 25 वर्षापासून प्रलंबित असलेली महानगरपालिकेतील नोकर भरती अद्यापही लाल फितीत अडकली. परिणामी प्रशासनाला आवश्यक मनुष्यबळाअभावी आउटसोर्सिंगच्या माध्यमातूनच कामं करावे लागतात. महापालिकेनं गेल्या वर्षी 4500 पदांचा आकृतीबंध शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला होता, परंतु तो अद्यापही प्रलंबित आहे. शासनाकडून मंजुरी मिळाल्यास भरती प्रक्रियेला गती मिळणार आहे. मात्र वाढत्या आस्थापना खर्चामुळे भरतीला विलंब होत असल्याचं समजतंय. सध्या मनपाचा आस्थापना खर्च 40 टक्क्यांपेक्षा अधिक असून तो 35 टक्क्यांपर्यंत आणण्याची अट शासनाने घातली आहे. भूसंपादन, सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, यांत्रिकी, मलेरिया, विद्युत आणि सामान्य प्रशासन विभागात शेकडो पदं रिक्त आहेत. हे सर्व विभाग नागरिकांच्या मूलभूत सेवांशी निगडीत आहे. कर्मचारी टंचाईमुळे कामकाजावर परिणाम होतोय. दरमहा सेवानिवृत्ती व स्वेच्छानिवृत्तीमुळे रिक्त पदांची संख्या 4500वर पोहोचली आहे. एकाच अधिकाऱ्याकडे अनेक विभागांचा अतिरिक्त भार देण्यात येत असल्यानं नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यात अडचण येत आहे. राज्य शासनाने सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तांत्रिक विभागातील 140 पदांना मंजुरी दिली. या पदांची भरती TCS मार्फत होणार आहे. आकृती बंधाला मंजुरी मिळाल्यानंतर आवश्यकतेनुसार इतर पदही भरली जातील, असे उपायुक्त प्रशासन लक्ष्मण साताळकर यांनी सांगितलं. Bureau report, DNA news, Nashik.